जेवण झालं आणि लगेचच आवरून मी आले, कारण की म्हटलं परत करायचं, परत किचनमध्ये जायचं. तुम्हाला माहिती आहे नॉर्मल मी स्किन केअर करते, सर्व दाखवते. आणि मनोज म्हणत होते. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. परिवेला गेलेले आहे स्कूलला, मनोज गेलेले आहे ऑफिसला. स्वयंपाक सकाळी झालेला आहे, माझं आवरून झालं आणि हेअर वॉशसुद्धा केलेले आहे. मला देवपूजा करायला जायचं आहे. थोडासा आज उशीरच झाला आवरायला, कारण की थोडेसे जे कपडे आहेत ते वॉशिंग मशीनला लावले होते मी आणि ते ड्राय झालेले कालचे मी जे फोल्ड करून ठेवले होते ते तसे ठेवले. त्याच्यानंतर मग खाली ड्राय झालेले ते परत आणले, ते फोल्ड करून ठेवले आणि एका बास्केटमध्ये आता ठेवलेले आहे समोर. आता ते थोड्या वेळाने मला ठेवायचे आहे. आणि परिबेलाची आज हाफ टाईम स्कूल आहे, ट्यूजडे आहे तर पण आता साडे अकरा झालेले आहे. खूप उशीर झाला आज देवपूजा करायला. शक्यतो नऊ साडेनऊ दहापर्यंत मी देवपूजा करते, पण कधी कधी हो होतं असं. असो, श्रद्धा महत्त्वाची, मी नेहमी सांगते तुम्हाला. तर अगोदर मी आता देवपूजा करून घेणार आहे. सगळं आवरून झालं आणि इथे मी काय बनवलेलं आहे टिफिनला मनोजला तर ते तुम्हाला दाखवते. पण आता पटकन देवपूजा करून घेऊ. मंगळवारसुद्धा आहे आज आणि शुभ दिवससुद्धा आहे आज. आणि मग नेहमीसारखं मंत्र मी टी व्हीला लावते, मला खूप प्रसन्न वाटतं. घरातलं आवरताना, काम आवरताना सुद्धा मी मंत्र लावते, इव्हन देवपूजा करताना सुद्धा मी मंत्र लावून ठेवते. आणि बाकीच्या निगेटिव्ह गोष्टी आपण विचार करत असतो किंवा निग निगेटिव्ह गोष्टी बघत असतो, तर अशा वेळेस ना हे दुर्लक्ष होतं जेव्हा आपण यांना मंत्र लावतो तेव्हा. तुम्ही अनुभवून अनुभव घ्या, खरंच तुम्हाला तो चांगला एक्सपिरियन्स येईल, एकदम पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स येईल. चला देवपूजा करून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. मी चवळी बनवली होती, देवपूजा माझी जस्ट झाली, चवळी बनवली होती. इथे आहे चपात्या आणि इथे आहे भात, सलाद असं टिफिनला दिलेलं आहे मनोजला मी. आता बारा वाजलेले आहेत आणि आता थोड्या वेळात मी जेवण करायला बसणार. मला साडेबारा वाजता निघायचं आहे, बारा पंचवीसला निघायचं आहे परिबेलाला स्कूलला आणायला, पण त्या अगोदर मी जेवण करून जाणार. आणि मग जे रुटीन आहे आणि माझा वाढदिवस येत आहे तर मग आज छान स्वतःला मी पॅम्पर करणार आहे, असं मस्त स्किन केअर करणार आहे स्वतःचं. नॉर्मली स्किन केअर असते पण स्किन केअर असतं पण ते कसं नॉर्मल असतं, पण आज मला थोडासा वेळ देऊन स्किन केअर करायचं आहे. तर हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि स्वतःला पॅम्पर करणं गरजेचं आहे. आपल्या इथे मस्त आपण सलॉनमध्ये जातो, खूप सारे ऑप्शन्स असतात, इथे पण सलॉन आहे, पण मनासारखं असं नेहमी मी जाते तसं मनासारखं काही गोष्टी होत नाही. पण मी फेशियल पण करून बघितलेलं आहे, खूप काही गोष्टी करून बघितलेल्या आहे, पण ते सॅटिस्फॅक्शन आहे ना ते मला मिळत नाही. म्हणून मग घरात तर ऑलरेडी मग मी माझं स्किन केअरचं जे आहे, कोरियाला गेले होते तर तिथून सगळं आणलं होतं, तुम्ही बघितलं तर तर ते सगळं करून मी करणार आहे. तर चला आता मी जेवण करते आणि मग दिवसभराचं जे असणार आहे ते दाखवते. जेवायला घेतलेलं आहे, लंच टाईम झालेला आहे, राईस घेतलेला आहे. बघा केवढ्या क्वांटिटीमध्ये घेतलेला आहे तुम्ही बघू शकता. बाउल भरून मी ही भाजी घेतलेली आहे चवळीची आणि ते सॅलेड आहे.
कॅरेट आणि बीटरूट. हे बघा, एवढं पोर्शन असतं माझं जेवणाचं. आणि असं नाही का एवढं पोर्शनमध्ये पोट भरतं का नाही, भरतं, पण पहिल्यापासून जर सवय असेल ना अशा जेवणाची तर मग काय वाटत नाही. पण नवीन नवीन जेव्हा तुम्ही सुरुवात करतात ना असं क्वांटिटीमध्ये जेवण वगैरे घ्यायचं तर तुम्हाला अजून भूक लागू शकते, पण ती हळूहळू सवय होते. आता मला कसं पहिल्यापासून सवय आहे त्यामुळे मला काय वाटत नाही, हे सफिशियंट आहे जेवण. आणि सॅलड घ्या प्रत्येक जेवणामध्ये आणि क्वांटिटी ठेवा. आणि जर मी भात नसेल घ्यायचं तर मग मी एक चपाती घेते, आणि नाहीतर मग मी कधी सलाड नाही घेतलं तर त्याच्यासोबत दही खाते. तर असं माझं असतं. तर मी जस्ट जनरली तुम्हाला सांगते. तर आता बारा वाजून दहा मिनटं झालेले आहे, तर दहा पंधरा मिनटामध्ये जेवण करून घेते, कारण की मला निघायचं आहे, तुम्हाला सांगितलं मी. तुम्ही सुद्धा या जेवण करायला. पावणे पाच झालेले आहे. मनोज आले साडेचार वाजता आणि ते आले आणि मला झोप लागली होती. मला माहिती नाही, मला खूप झोप येते. काल पण मी झोपले आणि एक तास झोपले होते, आता पण अर्धा पाऊण तास झोपले. जेवण झाल्यानंतर असं आवरून झालं ना तर मला असं असं आळस यायला लागतो आणि असं वाटतं थोडी झोप असावी, कारण की तुम्हाला म्हटलं ना हे वातावरण असंच आहे का, म्हणजे असं आळस येतो खूप, अशी खूप झोप येते, काही काम करावं असं वाटत नाही आणि कंटाळा येतो. सकाळी जास्त कंटाळा येतो उठायला, पण मला सहा वाजता उठावंच लागतं परिबेलाचं आवरायला. पण हे समरमध्ये होत नाही, इवन ऑक्टोबरपर्यंत हे होत नव्हतं, पण जसं नोव्हेंबर महिना लागलेला आहे ना, इतकी घरात जबरदस्त थंडी असते ना, कंटिन्यू स्लीपर्स असतात घरात, सॉक्स असतात आणि माझ्या पायात कंटिन्यू सॉक्स आहे आणि कंटिन्यू स्लीपर्स तर असतातच, समर असो किंवा विंटर असो, परिबेला पण कंटिन्यू ना सॉक्स घालून ठेवतात. आणि हे जे फ्लोअर आहे ना ते खूप गार असतं. आणि माझी मैत्रीण आली होती ना, ती तेच म्हणत होती, कोमल किती जास्त थंडी वाजते किचनमध्ये उभं राहिल्यानंतर. आणि तिच्या घरी मी जाते तेव्हा मला ना खूप जास्त थंडी वाजते, तिला म्हणते खूप थंडी आहे, आणि ती आता माझ्याकडे येते तर ती म्हणते कोमल खूप थंडी वाजते घरात. आणि काय काय म्हणजे घर आपलं कसं गार आहे, जेव्हा उन्हाळा असतो ना तर आपलं घर असं खूप गरम नाही होत, असं असं गार असतं, त्यामुळे थंडी ना खूप जास्त पडतात. तर डिसेंबरमध्ये मी जस्ट बघत होते, चेक करत होते कधी स्नो पडणार आहे, तर मागच्या वेळेस मी चेक केलं होतं तर नोव्हेंबरचा लास्ट वीक्स दाखवत होते आणि आत्ता डिसेंबरचा लास्ट वीक दाखवत आहे. आणि लक्झमबर्गमध्ये एंडिंगलाच स्नो पडतो, डिसेंबर एंडिंगला, जानेवारीला, नोव्हेंबरमध्ये खूप कमी वेळेस आहे ना स्नो झालेला आहे आणि हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पण आता हे जे टेम्परेचर आहे ना हळूहळू डाऊन होणार आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं मला आहे ना पॅम्परिंग करायचे आहे स्वतःला, सेल्फ पॅम्परिंग करायचे आहे, माझा बर्थडे आहे आता, तर मग मी म्हटलं करूया. आणि पण मला एवढी झोप येत होती, मी झोपून घेतलं. पण आता मी करायला जाणार आहे चहा वगैरे घेतल्यानंतर, कारण की रात्री ना खूप अशी घाई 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 करते मी, म्हणून मग आता चहा घेतल्यानंतर कसं माझ्याकडे एक दीड तास वेळ असणार, तेव्हा मग मी माझ्या स्वतःसाठी काढणार आणि ते झाल्याच्या नंतर मग मी संध्याकाळी स्वयंपाक करायला सुरुवात करणार. तर आता मनोजची मीटिंगच चालू आहे, तर मी पटकन चहा ठेवते त्यांच्यासाठी, कारण की वातावरण असं असतं ना तर चहा घेण्याची इच्छा होते, तरी पण असं दोनदा चहा घेतो पण आहे ना मध्ये ना परत एकदा दोन तीनच्या टायमाला ना परत एकदा चहा घ्यावा असं वाटतं, पण मी ना तो अवॉइड करते. जास्त चहा चांगला चांगला नाही आहे तसं, पण मी खूप कमी करते. आणि परी आता काय बनवते परी?
Mug cake.
मग केक बनवते आणि ती तिच्या मनानेच बनवते आणि ती गव्हाच्या पिठाचा बनवते. तुम्हाला दाखवते. तिने एका शॉर्ट यूट्यूब शॉर्टमध्ये बघितलं होतं, तिने मागच्या वर्षी पण सांग मागच्या वेळेस सॉरी मागच्या वर्षी नाही मागच्या वेळेस सांगितलं होतं, पण आता तुम्हाला दाखवते. <laughs> तिला पैजामा आणल्यापासून काल पण घातला, आज पण घातलं. दाखव, हे बघा, हे मग केक आहे. आता किती ठेवायचं आहे?
Um one minute and thirty seconds.
One minute thirty six. थोडं जास्त ठेव बाबू, मग थोडंच.
पण एक one minute and thirty seconds ठेवायचं असतं, पण अजून रॉसचं अजून ट्वेंटी सेकंड्स ठेवायचं असतं.
ओके ठेव. परीला आता असं बेक करायला आवडतं, तिच्या हाताने काय काय गोष्टी बन बनवायला आवडतात आणि मी यावेळेस सांगितलेलं आहे. चांगली गोष्ट आहे स्वतःहून काहीतरी वेगळं बनवायचं.
आता हे हो झाल्यावर मी घेणार रॉसला, तर मी अजून ट्वेंटी मिनिट्स आणि थोडंसं हे ना कुकीज क्रम्बल करणार मी.
अजून ट्वेंटी सेकंड ठेवणार. ओके, त्याच्या त्याच्यावरती का?
हां हां.
आणि मनोजने आणले होते परी बिलासाठी कुकीज.
आणि हे माझे फेवरेट कुकीज.
तुझे फेवरेट आहे. किती गोड दिसते परी, तुला छान दिसते हा पैजामा ना. <laughs> छान दिसतोय. आज हाफ टाइम स्कूल आहे ना, स्टडी पण करून झाली तिची.
हां हां, मी सगळ्यांना स्टडी स्कूलमध्येच करत असं, म्हणून मला काय नसतं करे.
मग मी तेच सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये, तेच सांगितलं, स्टडी अर्धी करते आणि जर उरली तर थोडी घरात करते, पण स्कूलमध्येच करून घेते, हो ना.
हां
<laughs> हे बघा मग केक झालेला आहे.
थांब, आणि हे मी आता काय काय ठेवते.
काय ठेवते त्याच्यामध्ये? अरे बापरे, परी ते आता खूप इनोव्हेटिव्ह गोष्टी करायला लागलेली आहे.
इनोव्हेटिव्ह
गुड,
असं थोडंसं प्रेस करते, मग ते व्यवस्थित ते बॅलन्स होणार. मग नंतर मी आता खाणार.
छान, मस्त, छान प्रेझेंटेशन केलं. हे भीमसेन कापूर लावलेला आहे मी, आता संध्याकाळ झालेली आहे म्हणून. आणि आता मी दिवासुद्धा लावायला चालली आहे. दोन दिवसाचे जे कपडे होते ते आता मी वॉर्डरोबमध्ये ठेवते. आणि आत्ताच मी बघितलं का काल दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि ती न्यूज चॅनल लवकर बघत नाही, यूट्यूब चालू असतं. आणि मग आता बघितलं, मला इतकं वाईट वाटलं. पहलगाम अटॅकचं पण बघितलं, इतकं वाईट वाटलं होतं. आणि या गोष्टी का घडत आहे हाच विचार करते. दोन हजार पंचवीस खरंच खूप वाईट आहे, खूप ठिकठिकाणी या गोष्टी घडलेल्या आहे. आणि अशा वेळेस ना असं वाटतं या गोष्टी का बरं घडत आहे. आणि दोन हजार पंचवीस जे आहे ना खरंच वाईट आहे. आणि भरपूर जणांच्या आयुष्यामध्ये तो एक्सपिरियन्स आला असेल. दोन हजार पंचवीस सगळे म्हणतात अजिबात चांगलं नव्हतं. आणि खरंच या गोष्टी ना थांबल्याच पाहिजे. आणि आपलं जे गव्हर्नमेंट आहे तर ते पण त्या गो-, त्या गोष्टींची काळजी घेतं, पण मग त्या गोष्टी त्यांना सुद्धा विचार पडत असेल का एवढी सगळी असे सिक्युरिटी वगैरे असताना सुद्धा या गोष्टी का घडत आहे. कारण अशा जेव्हा गोष्टी घडतात ना तर शब्द कमी पडतात, काय बोलावं यावर. फक्त एवढं सांगेल का खरं वाईट वाटतं आणि अशा गोष्टी घडू नये एवढंच मी बोलू शकते.
आणि आता जे संध्याकाळची जी माझी कामं असतात तर ती मी आता आवरते. आता हे कपडे मी ठेवून देते, नाही तर मग तसे राहिले का मग उद्याच्या दुसऱ्या दिवशीचे ते परत ते कपडे परत फोल्ड केले म्हणजे आता ते तीन दिवसाचे होऊन जाणार. म्हणून मग मी आता जेवढं जमेल पटकन मी आवरण्याचा प्रयत्न करते. जेवण झालं आणि लगेचच आवरून मी आले, कारण की म्हटलं परत करायचं, परत किचनमध्ये जायचं. तुम्हाला माहिती आहे नॉर्मल मी स्किन केअर करते, सर्व दाखवते. आणि मनोज म्हणत होते का बाबा तुमच्या बायकांचं वेगळंच असतं एकदम, तुमचा वाढदिवस असला का मग तुम्हाला तुम्ही पॅम्पर होता, स्वतःहून जाता सलॉनमध्ये जातात, मग हेअरकट करता काय, आणि तुमचं मग फेशियल असतं का, आमच्या मा-, मुलांचं असं काहीच नसतं. तर आता आमचं दोघांचं तेच डिस्कशन चालू होतं, पण म्हटलं ठीक आहे. इथे मी फेशियल केलेले आहेत, पण मला ना असं अ, खूप असं वर्थ वाटले नाही, कारण की इथे तुम्हाला माहिती आहे फेशियल आहे ना खूप एक्सपेन्सिव्ह असतात, म्हणजे hundred euros, one fifty euros असे, अ, अ, चार्जेस असतात, म्हणजे दहा हजार पंधरा हजार असे, अ, नॉर्मल आपलं जे फेशियल असतं ना तर तेवढे चार्जेस आहे इथे. मी केलेले आहेत ते. आणि पण मला असं खूप वाटलं नाही का खूपच त्यांचं एकदम, आपल्या इथे कसं ते मसाज वगैरे एकदम वेगळं असतं, तर इथे थोडंसं एकदम सॉफ्टली आणि जेंटली एकदम करतात. पण, अ, ते फेशियलचा त्यांचा तो एक भाग असतो, पण मला आहे ना ते असं वर्थ वाटलं नाही. अ, मी माझा एक्सपिरियन्स सांगते, त्यामुळे मग मी विचार केला ऑलरेडी माझ्याकडे आहे ना सगळं स्किन केअरचं असतं, तर मग मी ते घरातच करते. आयब्रोज पण मी कधी बाहेर करते कधी घरात करते, पण मी आयब्रो शेपर नाही, आयब्रोज नाही करत, मी वॅक्स नाही करते. अगोदर शेप करून घेते आणि मग वॅक्स करते. आणि बऱ्यापैकी ना शेप आलेला आहे आयब्रोजला आहे बघा. आणि आता म्हटलं स्किन केअर करू. आणि हाताला आपण कधी कधी काय करतो, आपले हात आहे ना टॅन होतात, आपण किचनमध्ये पण असतो, गॅस जवळ असतो, तर आपले हात हात एकदम असे टॅन होतात. मग मी हे पॅक पण लावणार आहे हाताला, पंधरा वीस मिनिटं ठेवणार आहे. आणि हे आणि हे कसं आपलं घरातच अवेलेबल असतं, असं नाही का आपण खूप, अ, अ, वेगळ्या गोष्टी घ्यायच्या असतात. तर नॉर्मल आता मी फेस वॉश करणार आहे, तेच मग मास्क वगैरे लावणार, म्हणजे फेस मास्क. आणि हे जे बीन्स आहे ना, मी हे कोरियावरून आणलं होतं, तर इतकं मस्त आहे. आणि असं कोणतेच जेवढे पण मी प्रॉडक्ट्स घेतलेले आहे ना, तर त्याने मला काहीच रिॲक्शन झालं नाही आणि मला असे पिंपल्स वगैरे येत नाही किंवा काही नाही. जेवढे पण आले ना स्किन खरंच चांगली झालेली आहे. आणि आपण म्हणतो ना आपण ज्याच्यामध्ये ना आपण प्रत्येकाचं वेगळं असतंय बघा. काय लोकांना असं वाटतं का नॉर्मल स्किन केअर करायचं, काय लोकांना आवडतं, काय लोकांना नाही आवडत, डिपेंड्स. पण मला कसं वाटतं आयुष्य ना एकदाच मिळतं आपल्याला आणि सगळ्या गोष्टी करून घेतल्या पाहिजे मला असं वाटतं नाही का. म्हणून मग ज्या गोष्टी आवडतात त्या नक्की केल्या पाहिजे. आता प्रत्येकाची इच्छा वेगळी असते, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, पण मला आवडतं म्हणून मी ते घेतले आणि मी ते वापरते. आणि आता नॉर्मल फेस वॉश करून घेते मी.
आणि माझं पूर्ण स्किन केअर झाल्याच्या नंतरच मी हे जे पॅक आहे ना हाताला लावणार आहे आणि मास्क वगैरे लावणार मी, शीट मास्क. आणि हे वेगळं शीट मास्क मी लावणार आहे, तुम्हाला दाखवते एक मिनिट. आणि हे जे आहे ना हे सीसा सुथिंग मास्क आहे. या अगोदर असंच एक पॅकेट घेतलं होतं मी, नायसियामाइडचं होतं आणि ते संपलेलं आहे. तर हे आज मी नवीन ओपन करणार आहे. आठवड्यातनं एकदाच मी लावते, कधी कधी मग पॉसिबल होत नाही. पण आता म्हटलं चला आता वाढदिवस येतोय तर छान तयार सुद्धा झालं पाहिजे, स्किनला पॅम्पर तर केलंच पाहिजे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा. आणि काय होतं, हे जे छोटे छोटे क्षण असतात ना त्या गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे. आता वाढदिवस आहे तर काय हरकत आहे आपलं स्वतःला पॅम्पर करायला. माहिती सगळ्यांचं धावपळीचं जीवन आहे, सगळ्यांनाच पॉसिबल होतं असं नाहीये, पण मग माझी पण खूप धावपळ असते. पण मग ज्या गोष्टी आवडतात ना त्याच्यासाठी मी आवर्जून वेळ काढते. तुम्हाला माहिती पळापळ पळापळ असते माझी. अगोदर मी हा बेल्ट घेतला होता केसांना इथे लावायला, पण विसरून गेले मी. हा बीन्स मास्क आहे, याचा हे एकच मी डबा घेतला होता. इथे पण लावते बघा. आणि दहा पंधरा मिनिटच ठेवायचं आहे, तर खूप जास्त नाही. आणि मला नेल आर्ट पण करायचं होतं, मी फोन केला होता त्यांना, त्यांनी सांगितलं अपॉइंटमेंट नाहीये, तर बघूया आता उद्या मिळाली तर नाही. पण उद्यासाठी पण बघितलं, त्यांनी सांगितलं मुश्किल आहे, तर बघूया मिळाली तर चांगलीच आहे. थोड्याशी सिम्पलच ठेवणार आहे मी. आणि ही जी नेल पेंट आहे ती पण रिमूव्ह करणार मी. आणि मागच्या वेळेस मी आताच मी काही दिवसांपूर्वी परत पेडिक्युअर केलं होतं, तर फक्त आता नेल पेंट मी लावली नव्हती, आता नेल पेंट लावते. आता थोडा मसाज करून घेतलं, दहा मिनटं ठेवणार, रिमूव्ह करणार. मास्क ड्राय होईपर्यंत मी तुम्हाला हे शीट मास्क दाखवते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा आहे यामध्ये, असं आहे. नरिशिंग आणि काल्मिंग शीट मास्क आहे, वेगन आहे. काढून ठेवते आणि बाहेर ठेवून देते परत. आणि नॉर्मल आपण आहे ना फेशियल करत असतो किंवा स्किन केअर करत असतो, तर त्याचे ना छोटे छोटे हे क्लोथ्स आणले होते मी. ते बघा असं पॅक आहे, बरं पडतं जेव्हा आपण ट्रॅव्हलिंग करतो ना त्याच्यासाठी तर हे बेस्ट आहे. एकदम सॉफ्ट आहे हे बघा. आपल्याला मेकअप सुद्धा रिमूव्ह करायचा असेल ना तर याच्याने इझिली आपण मेकअप रिमूव्ह करू करू शकतो. प्लस आता मी हा फेस मास्क लावलेला आहे त्याच्यासाठी पण हे चांगलं आहे. आणि हे सहा का सातचं पॅक, सहा का सात याच्यामध्ये हे छोटे छोटे क्लोथ्स येतात. एक दोन जरी ना ट्रॅव्हलमध्ये घेऊन गेलं ना तरी पण एकदम इझी आहे. प्रत्येक वेळेस ते कॉटनने पुसायचं आणि एवढं एवढं ते कॉटन असतं, त्याच्यामध्ये किती ते मेकअप आणि ते रिमूव्ह होणार आहे.
मास्क लावून दहा मिनटं झाले आणि हे स्क्रबर आहे, हे डी एम मधून घेतलेलं आहे खूप अगोदर आणि याने मी सब स्क्रब करणार आहे. आणि हे स्किनला इरिटेट होत नाही. या-, याच्याने काय होईल, जेवढे पण ब्लॅक हेड्स आहे, व्हाईट हेड्स आहे तर ते निघून जातील. मोस्टली आपल्याला इथे नाकाच्या इथे असतं, इथे असतं, तर तिथे नॉर्मल मी मसाज करते आणि स्किन पण खूप चांगली होते. आणि आपल्याला वाटतं ना वाढदिवसाच्या दिवशी एकदम असं छान दिसावं हे ते असं, तर मला पण वाटतं. म्हणून मग मी मला माझ्या स्वतःसाठी ज्या गोष्टी करता येतात ते करत असते मी आणि त्या थ्रू मी तुम्हाला सुद्धा दाखवत असते. पंधरा मिनटं ठेवणार मी, थोडा मसाज करणार मी. माझं स्किन केअर रुटीन झालेलं आहे आणि माझ्या स्किनला मी पॅम्पर केलेला आहे. तुम्ही ग्लो बघू शकता आणि मग कसं स्किन एकदम छान दिसते आणि वाढदिवसाच्या दिवशी आपण एकदम छान दिसतो. आणि हा असा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.